पन्नास रुपयाच्या वादातून बाभळगाव रोडवरील म्हाडा कॉलनीत एकाचा खून तर तिघजण गंभीर जखमी. स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल. लातूर दिनांक सतरा जून. शहरातील बाभळगाव रोडवर असलेल्या म्हाडा कॉलनी येथे पन्नास रुपयाच्या वादावरून दोन आरोपीकडून एकाचा खून करण्यात आला असून तिघांना गंभीर जखमी करण्यात आले आहे. सदर घटनेने लातूर हादरून निघाले आहे. जखमींना विलासराव देशमुख वैद्यकीय रुग्णालयात दाखल उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. एकास अतिदक्षता विभागात तर अन्य दोघांना सामान्य विभागात उपचार सुरू आहे. सदर घटना काल दिनांक सोळा जून रोजी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या दरम्यान बाभळगाव रोडवरील म्हाडा कॉलनी येथे घडली असून या घटनेचे पडसाद जिल्ह्यात उमटण्याच्या अगोदर स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील व स्थानिक गुन्हे शाखा लातूरचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी नियंत्रणात आणली आहे. तर परिसराला छावणीचे स्वरूप आले आहे. त्याचे झाले असे, बालाजी देवीदास गायकवाड याच्या पानटपरीवर आरोपी सोळा जून रोजी दुपारी तीन वाजता गेला असता आरोपीकडे असलेले पन्नास रुपये परत मागितल्यावर त्याने शिवीगाळ करून मारहाण केली. त्याचा जाब विचारण्यासाठी दिनांक सोळा जून रोजी रात्री सव्वा दहा वाजता गणेश उत्तम सूर्यवंशी, देवीदास किसन गायकवाड, करण राजू काळुंके, राजू दास काळुंके व इतर अन्य काही जण गेले असता आरोपी व त्याच्या सख्या भावाने मिळून धारदार शस्त्राने गणेश उत्तम सूर्यवंशी वय अंदाजे अडतीस वर्षे, राहणार बाभळगाव रोड म्हाडा कॉलनी याच्या छातीत मारल्याने गणेश याचा मृत्यू झाला आहे. तर या झटापटीत देवीदास किसन गायकवाड अंदाजे वय पन्नास वर्ष याच्या पोटावर मार लागल्याने तो गंभीर जखमी आहे. याचबरोबर करण राजू काळुंके वय अंदाजे वीस वर्ष व राजू दास काळुंके वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष यांना जबर मारला मारहाण झाली आहे. मयत गणेश सूर्यवंशी राहणार बाभळगाव रोड म्हाडा कॉलनी याचे शव उत्तरीय तपासणीसाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे. घटनास्थळावर विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, अंगुली मुद्रा विभागाच्या माध्यमातून घटनेचा पंचनामा व चलचित्रीकरण करण्याचे काम सुरू आहे. घटने सदर घटनेतील स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल कांबळे हे करीत आहेत. काय झालं होतं नेमकं, काय घटनाक्रम आहे?
<clears throat> संध्याकाळचा वेळ होता, मी स कामावरून घरी आलतो, बाहेर खुर्ची घालून बसलो होतो. त्यावेळेस मामा आणि ते मामी आले, त्यांच्या काहीतरी रस्त्यावर चर्चा चालू होती. मग त्यावेळेस मी जाऊन म्हणजे मला बोलले की बाबा इकडे जरा पानपट्टीवर कुठं ना झाला आहे. म्हणलो काय झालं आहे? तर असं असं पोराला काय तर त सुपारीसाठी तक्रार केली म्हणून आपण त्याच्या मायपोला जाऊन बोलू. मग आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्यानंतर ते घरी कोण नव्हते. मग घरी नसल्यामुळं आम्ही वापस आलो. <clears throat> वापस आल्यानंतर आम्हाला काय ते <clears throat> रस्त्यात आढळले. मग तिथं <clears throat> मामाने थांबविले की काय बाबा कशासाठी निघाण करायला तू?
तर त्याने लगेच धक्काबुक्की चालू केली. धक्काबुक्की चालू केली कारण सुरी काढ, कुठं कोण काय काढ, एक दहा बारा पोरं ते होते आणि हे दोघं भाऊ की मारहाण लगेच चालूच की एकाला ह्या खूपच की मग ह्याला खूपच की त्याला खूपच चालूच केले ते की मला लगेच हे मी कोयतं घेतलं, एकानं इकडे हाणलं, मी हात असं असं केलो, कोयता इथे लागला. पुन्हा माझा मुलगा आला, मुलाला मागून खुपसलं. मग ते एक जण आहे आणि जखमी तिघं जण आहो,
जखमी किती आहेत? काय नाव आहे?
करण राजू काळुंके, देवदास गायकवाड आणि मी राजू काळुंके.
मयत कोण आहे?
मग तर गणेश उत्तम सूर्यवंशी.
सर, काय घटनाक्रम आहे? म्हाडा या ठिकाणी अ, एकाचा खून झाल्याचं समजतं.
अ, माढा या ठिकाणी सुपारीची पा पानपट्टीवरील सु सुपारी विकत घेतल्याची एक पन्नास रुपयाची उधारी देण्याच्या कारणावरून अ, दुपारी किरकोळ वाद झाला होता आणि तो आपसात मिटलाही होता. परंतु त्यानंतर अ, सदर वा वादाचा जाब विचारण्यासाठी यातील अ, जखमी आणि मयत हे आरोपींच्याकडे गेले असता आरोपींनी त्यांना कोयता आणि प अ, चाकूने अ, मारहाण केलेली आहे. त्यामध्ये एक जण अ, मृत्युमुखी पडलेला आहे, बाकी दोन जण अ, गंभीर दुखा जखमी आहेत आणि एक जण किरकोळ जखमी आहे. अ, अ, या संबंधाने राजीव काळुंके यांनी पोलीस ठाण्याला, विवेकानंद पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.
कारवाई काय केली सर?
अ, सदर तक्रारीवरून अ, जे ब- दोन आरोपी विरुद्ध तक्रार दिलेली आहे त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास अ, चालू आहे.
एकूण किती आरोपी होते आणि आता सध्या किती अटक आहेत सर?
अ, दोन आरोपी विरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि दोन्ही आरोपी अटक केलेले आहेत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.